गावाचं नाव आपण विसरून गेलो आहोत, पण कहाणी खरी आहे. महाराष्ट्रातलं एक छोटं गाव. पावसाळा नुकताच ओसरला होता. माती ओली होती. पानं कुजल्याचा वास वातावरणात भरून राहिला होता. रात्रीची वेळ. किड्यांचा आवाज सतत कानावर पडत होता आणि लांबवर कुत्र्यांचे डरकाळीसारखे ओरडणे ऐकू येत होते. दोन मुलं, रवी आणि शंकर, दोघंही 17च्या आसपास. गावातील लोक टाळतात तो जंगलाचा शॉर्टकट निवडला. मोठ्यांनी वारंवार सांगितलं होतं, संध्याकाळनंतर त्या वाटेने जाऊ नका. पण त्यांना त्या गोष्टी फक्त अंधश्रद्धा वाटल्या. हातात एक छोटी कंदील घेऊन ते दोघं हसत खेळत निघाले. जशी ते आत शिरले तसं जंगल जिवंत भासायला लागलं. झाडांच्या फांद्या करकरू लागल्या, जणू काही गुपितं कुजबुजत होत्या. वाऱ्याबरोबर एक मंद गूढ आवाज वाहून येत होता, जणू एखादी मुलगी हळूशी गुणगुणत आहे. शंकर थबकला. रवी, ऐकलंस का? तो पुटपुटला. रवीनं हसू आणण्याचा प्रयत्न केला, पण आवाज थरथरत होता. अरे, वारा आहे. पण पुढच्या क्षणी त्यांनी पाहिलं, त्या जुन्या वडाच्या झाडाच्या मुळांखाली एक आकृती उभी होती. पांढऱ्या फाटलेल्या पोशाखातली एक बारीक सारीक मुलगी. केस चेहऱ्यावर पसरलेले. ती हलत नव्हती, फक्त उभी होती. कंदील जोरात फडफडू लागला, जणू काही वारा सुटला आहे. पण आजूबाजूला पूर्ण शांतता होती. रवीनं धैर्य एकवटलं. कोण कोण आहे तिकडे? ती आकृती हळूच मान वाकवते आणि मग आवाज, ओल्या जमिनीवर पाय ओढत चालल्यासारखा भेसूर आवाज. ती पुढे सरकली. तिचे डोळे विचित्र, पोकळ, मृतांच्या डोळ्यांसारखे. ओठ उघडले, पण आवाजाऐवजी एक दारुण हुंकार निघाला. शंकरच्या हातून कंदील खाली पडला. ज्योत विझली. चांदण्याच्या फिक्कट उजेडाखेरीज काहीच दिसत नव्हतं. ती मुलगी हात वर करते. बोटं काळी पडलेली, नखं लांब व तडकलेली. अचानक हवेत जळक्या मांसाचा वास दरवळतो. दोघं धावत सुटतात. मागे वळून पाहायची हिंमतही होत नाही. पण त्यांच्या कानांवर तिचा रडण्याचा आवाज येतो. तो आवाज क्षणोक्षणी किंकाळीत बदलतो. जंगल संपल्यावर गावाची दिवे दिसायला लागतात. ते धापा टाकत थांबतात. पण रवीनं स्पष्ट जाणवलं, कोणीतरी थंड हातानं त्याच्या पाठीला स्पर्श केला. त्या रात्री त्यांनी कोणाशीही एक शब्द बोलला नाही. पण दोघांनाही ठाऊक होतं, ती मुलगी अजूनही आहे, त्या वडाच्या झाडाखाली, सावल्यांमधून त्यांच्याकडे बघत आणि वाट पाहत.